नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी suryakant pagare, विलूड कंपनी प्रतिनिधी, निफाड. आज आपण नांदुर्डी येथे संदीप भाऊ धावले यांच्या अं, कांद्याच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर त्यांनी आपल्या विलूड कंपनीचं ब्रँड आहे औषध दोन स्प्रे घेतलेले. तर हे ब्रँड वापरल्यानंतर त्यांना कशी रिप रिझल्ट आले, काय रिपोर्ट आले, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण विलवूड कंपनीचे ब्रँड हे प्रॉडक्ट वापरले, दोन स्प्रे झाले. तुम्ही अक्षरशः बघू शकता त्याची वाढ व त्याची मान व जी पानांची ग्रोथ आहे ती एक नंबर असे रिझल्ट आले मला.
विलूड कंपनीचं ब्रँड आहे औषध कांदे किती दिवसाचे असताना स्प्रे घेतला आणि कशा प्रमाणात घेतलं तुम्ही एकदा सांगा ना.
आम्ही साधारण पन्नास ते पंचावन्न दिवसांनी स्प्रे घेतला. त्या साधारण टिपाला दोनशे एम एल, दोन म्हणजे दोनशे लिटर टिपड्याला साधारण अडीचशे एम एल घेतलं. तुम्ही अक्षरशः बघू शकता. वही कांद्याची मान व पात पा कशी आणि पान पाना पानाची जाडी पण पा कशी आहे, वाढ पण एकदम अशी एकदम भारी असे रिझल्ट आहे. तुम्ही पण वापरा एकदा,
मोबाईल सरळ राहू द्या. हां, असं.
बघू शकता तुम्ही कसं आहे.
ओके, म्हणजे हे ब्रँड वापरल्यानंतर तुमची कांद्याची मांड, अं, जाडी वगैरे जी आहे एकदम बरी झाली.
हो, जाडी, हो, पानांची जी ग्रोथ आहे ती एकदम भारी आहे आणि टिकाऊ
पत्ती पण एकदम रफनेस आहे, हाईट बीट पण चांगली आहे आणि आता कांदा साधारण काला बनायला सुरुवात पण झालेली आहे.
हाईट आहे झालेली.
एकदम भारी.
धन्यवाद.
धन्यवाद.